गुरु समृद्धी फाउंडेशनच्या वतीने सद्गुरू श्री गुरुजींच्या उपस्थितीत आडोशी येथे वृक्षारोपण. गुरु समृद्धी फाउंडेशन हे भारत देशात सक्षमपणे कार्यरत आहे. अनेक जिल्ह्यात या फाउंडेशनचे कार्य अविरत सुरू आहे. सद्गुरू श्री गुरुजी यांच्या आशीर्वादाने विविध ठिकाणी मठ असताना खालापूर तालुक्यातील आडोशी येथील सद्गुरू श्री गुरुजी परिवार यांनी मठाच्या निर्मितीसाठी जवळपास साडेसहा एकर जागेमध्ये काम सुरू केले. याच ठिकाणी सद्गुरू श्री गुरुजी यांच्या उपस्थितीत तसेच गुरु समृद्धी फाउंडेशनचे विजय पुसदेकर यांच्या मार्गदर्शनाखाली पाचशे झा रोपांची लागवड करीत वृक्षारोपण केले. यावेळी सद्गुरू श्री गुरुजी यांच्या हस्ते खोदलेल्या खड्ड्यांचे आणि रोपांचे विधिवत पूजन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. तसेच विजय पुसदेकर आणि त्यांच्या कुटुंबियांच्या हस्तेही वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी उपस्थितांना मार्गदर्शन करताना पुसदेकर यांनी आडोशी येथील या परिसरात सद्गुरू श्री गुरुजींच्या आशीर्वादाने सद्गुरू मंदिराचे निर्माण होणार आहे. याच परिसरात पहिल्या टप्प्यात पाचशे रोपांची लागवड करून त्यांची जोपासनाही करणार आहोत. यापुढेही आम्ही दरवर्षी या परिसरात वृक्ष लागवड करणार असून वृक्षवल्ली आम्हा सोयरे या पंक्तीप्रमाणे येथील परिसर हिरवागार करणार आहोत. हा निसर्ग आपल्याला खूप काही देत असतो, मात्र आपण त्याकडे दुर्लक्ष करीत असतो. परंतु आपली ही सामाजिक बांधिलकी आहे की निसर्गाच्या सान्निध्यात राहून निसर्गाची जोपासना केली पाहिजे आणि त्याची आजपासून सुरुवात केली असून आज महोगनी जातीच्या पाचशे रोपांची लागवड केली आहे. पुढील काळात गुरुजींच्या आशीर्वादाने या ठिकाणी मोठ्या मंदिराचे निर्माण करणार असून याची ही सुरुवात आहे, असे वक्तव्य केले. यावेळी अतकरगाव ग्रामपंचायतीचे माजी उपसरपंच गणेश पाटील, समीर देशमुख, ग्रामसेवक गणेश सूर्यवंशी, ग्रामपंचायत सदस्य विजय वाघमारे, सदस्य गीता समीर देशमुख, सामाजिक कार्यकर्ते नितीन भोईर यांसह विजय पुसदेकर यांचे कुटुंबीय, ग्रामपंचायत कर्मचारी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
परम पूज्य सदगुरु श्री गुरु जी के आशीर्वाद से और गुरु अ, गुरु समृद्धि फाउंडेशन गुरु समृद्धि फाउंडेशन की तरफ से ये जो सदगुरु मंदिर का जो परिसर बनने जा रहा है, वहाँ पे आज हमने अ, वृक्षारोपण का कार्यक्रम रखा है गुरुजी के आशीर्वाद से और गुरुजी के सानिध्य से हम ये जो वृक्षारोपण करने जा रहे हैं, उसमें हमने पहले आ, पहले फेज में पाँच सौ वृक्ष लगाकर यहाँ पे हम वृक्षारोपण का कार्यक्रम कर रहे हैं। यहाँ पे जो उपस्थित हमारे समीर जी है, मैडम है, तो यहाँ के ग्राम या ग्रामस्थ भी यहाँ पे उपस्थित है और हम आज पहली फर्स्ट जो पाँच सौ वृक्ष लगाने का जो हमारा संकल्प था, हम स्टार्ट कर रहे हैं और हर साल हम इसी तरह से वृक्ष लगाते रहेंगे। और वृक्षवल्ली आम्हा सगळे सोयरे जो बोलते हैं हम मराठी में कि तो ये जो नेचर है हमें बहुत कुछ देता है और नेचर के प्रति हमारा भी जो उत्तरदायित्व है उसका एक छोटा सा छोटी सी पहल समझ के हम इसको आज शुरुआत कर रहे हैं और गुरुजी के आशीर्वाद से ये हमें बहुत बड़ा बनेगा, इसमें कोई संदेह नहीं है। और गुरुजी का मार्गदर्शन और उनके मार्गदर्शन में हम और भी यहाँ पे इस जगह पे मंदिर मंदिर के साथ साथ बहुत सी सा, सार्वजनिक सामाजिक कार्य करने जा रहे हैं, तो उसकी एक बिगिनिंग शुरुआत बोल सकते हैं आप, इसकी एक शुरुआत हमने आज की।